अजितदादा गावकीचा विचार करतात, मात्र भावकीला विसरले. दादा बाजूलाच असताना रोहित पवारांचा सनसनीत टोला. अजितदादा आता गावकीचा विचार करतात, मात्र भावकी विसरले आहेत, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी ajitpawar यांना सनसनीत टोला लगावलाय. आज इस्लामपूरमध्ये सरोज पाटील माई यांच्यासमोर बोलताना रोहित पवार यांनी चांगलीच फटकेबाजी केली. निमित्त होते इस्लामपूरमधील महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक एन डी पाटील विधी विद महाविद्यालय श्रीमती सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा. यावेळी व्यासपीठावर राजकीय दिग्गज उपस्थित होते. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह दिग्गज मंडळी एकत्र आल्याने रोहित पवार काय बोलणार याकडे लक्ष होते. तत्पूर्वी सरोज पाटील माई यांनी बोलताना रोहित पवार यांच्या कार्याचा आढावा घेत कौतुकाची थाप दिली. आमचा लाडका रोहित चांगला धीट झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर रोहित पवार बोलण्यासाठी उभे राहिल्यानंतर काय बोलणार याकडे लक्ष होते. ajitpawar व्यासपीठावर असल्याने रोहित पवार यांनी चांगलीच फटकेबाजी केली. त्यांनी सांगितलं की अजितदादा आता गावकीचा विचार करतात, मात्र भावकीला विसरला आहात. एकत्र असताना भाषणाचं कौतुक करायचे, मला मार्गदर्शन करायचे, असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
आणि मग ते टीका करायचे, पण जेव्हा केव्हा एखादा चांगला कौटुंबिक विषय असेल, सामाजिक विषय असेल, ते दोघं एकत्रित यायचे. नेहमी ते म्हणायचे की राजकारणामध्ये आम्ही टीका करत असलो तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहो आणि समाजकारणामध्ये काम करणारे दोन दिग्गज म्हणून आम्ही एकत्रित राहून काहीतरी सकारात्मक करण्याचा विचार तिथं करत असतो, असं एन डी पाटील साहेब तिथं म्हणायचे. खरं तर एक, एक किस्सा सांगतो. अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं. अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं, चांगलं भाषण झालं. मग मला दादांचा फोन आला, अजित दादांचा फोन आला. त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून. आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्त्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Islam.